मित्रांनो, माझे नाव अजय आहे. ही गोष्ट 2 वर्षाआधीची आहे. तेव्हा मी 21 वर्षाचा होतो. मी शिक्षणासाठी पुण्यामध्ये आलो होतो. हे शहर माझ्यासाठी नवीन होते, पण पुण्यामध्ये काही जण माझ्या ओळखीचे होते, त्यामुळे लगेच मला राहण्यासाठी एक रूम मिळाली. माझी रूम चौथ्या मजल्यावर होती. मी या बिल्डिंगच्या चौथ्या आणि शेवटच्या मजल्यावर राहत होतो. याच बिल्डिंगमध्ये तिसऱ्या मजल्यावर एक श्वेता वहिनी राहत होती. तिचे वय जवळपास 32 वर्ष होते. मी जेव्हा पहिल्यांदा तिला बघितलं तेव्हा असे वाटले की कोणीतरी हिरोईनच माझ्यासमोर उभी आहे. ती खूपच सुंदर होती. 32 वर्षाची असूनही ती अजून 21-22 वर्षाचीच वाटत होती. तिची उंची 5 फूट 4 इंच होती. गोरी गोरी पान, तिचे लांब केस, तिच्या मानेवरच एक छोटंसं तीळ होते. ते बघून तर माझ्या मनामध्ये खूप काय काय होत होते. असं वाटत होते की आत्ताच तिच्या गळ्याला तिच्या तिळाचे चुंबन घ्यावे. ती खूपच आकर्षक वाटत होती. ती फक्त दिसायलाच सुंदर नाही, तर तिचा स्वभावही खूप छान होता. श्वेता वहिनीचा नवरा मुंबईमध्ये एका मोठ्या कंपनीमध्ये काम करत होता. त्यामुळे कायम त्यांना कामासाठी मुंबईमध्ये सारखं जावं लागत होते. त्यांचा 3 वर्षाचा एक मुलगा पण होता. पण तिला बघून तर असे वाटत नव्हते की आई आहे. मी फक्त तिला बघण्याचे आणि बोलण्याचे बहाणे शोधत होतो. पण मी घाबरून गप्प बसत होतो. माझी हिंमतच होत नव्हती. एक दिवस मी माझ्या गॅलरीमध्ये सुकत घातलेली पॅन्ट चुकून त्यांच्या गॅलरीमध्ये पडली. मला आता चांगलाच बहाणा सापडला होता, म्हणून मी पॅन्ट आणण्याच्या बहाण्याने तिच्या घरी गेलो. पहिल्यांदाच मी तिच्या दरवाजात उभा होतो. माझे हृदय खूप जोर जोरात धडकत होते. मी दरवाजाची बेल वाजवली. थोड्या वेळानंतर दरवाजा उघडला आणि मी पहिल्यांदा वहिनीला एवढ्या जवळून बघितलं. तिने आत्ताच आंघोळ केली होती आणि तिचे ओले ओले केस तिच्या खांद्यावर तिने सोडले होते. त्या ओल्या केसांमध्ये तिची सुंदरता खूपच झळकून येत होती. तिचं हे सौंदर्य बघून मी तिच्यावर खूपच मोहित झालो. ती माझ्याकडे बघून स्मित हास्य केली आणि मला विचारले, तू कोण आहेस आणि काय काम आहे तुझं? तिचा हा प्रश्न ऐकून मी थोडंसं घाबरलो. माझ्या तोंडातून शब्दच फुटत नव्हते. पण मी स्वतःला सावरून वहिनीला म्हणालो, वहिनी, मी वरच्याच मजल्यावर राहतो. मी वरती गॅलरीमध्ये माझी पॅन्ट सुकत घातली होती. ती वाऱ्याने चुकून तुमच्या गॅलरीमध्ये पडली आहे बघा. ती मी घेऊन जाण्यासाठी आलो आहे. वहिनी माझ्याकडे बघितली आणि स्मित हास्य करून मला म्हणाली, तू वरतीच राहतोस का? मी हो म्हणून माझी मान हलवली. ती म्हणाली, ठीक आहे, इथेच थांब, मी तुझी पॅन्ट घेऊन येते. मी दरवाजावरच थांबून तिची वाट बघू लागलो. थोड्या वेळानंतर ती आतून माझी पॅन्ट घेऊन बाहेर आली. माझ्या हातामध्ये पॅन्ट देत मला विचारली, तू इथे राहायला नवीन आला आहेस का? तुझं नाव काय आहे? मी थोडं हडबडून म्हणालो, माझे नाव अजय आहे आणि मी 1 महिन्यापूर्वीच इथे शिक्षणासाठी राहायला आलो आहे.
वहिनी म्हणाली, हो का, कोणते शिक्षण घेत आहेस? मी म्हणालो, मी आता इंजिनिअरिंग करत आहे. ती म्हणाली, अरे वा, चांगली गोष्ट आहे. मी थोडी हिंमत करून त्यांच्याशी पुढे बोलण्याचा प्रयत्न करू लागलो आणि मी तिला विचारलं, तुमचं नाव काय आहे आणि तुम्ही काय करता? वहिनी म्हणाली, तुला माझ्या नावाने काय करायचं आहे? तू मला फक्त वहिनी म्हण आणि काम संपव. ती खूपच कठोर आणि बिनधास्तपणे मला बोलली. तिच्या या बोलण्याने मी थोडंसं लाजलो आणि तिला म्हणालो, नाही, मी तर फक्त तुमच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करत होतो. मला तुम्हाला वहिनी बोलायला काहीच प्रॉब्लेम नाही. हे ऐकून वहिनी जोरजोरात हसू लागली. जेव्हा ती हसत होती तेव्हा तिच्या गालावर कळी पडत होती. मी तर तिला बघतच राहिलो. ती म्हणाली, अरे मी तर मजाक करत होते. माझे नाव श्वेता आहे आणि मी हाऊसवाईफ आहे, पण तू मला वहिनी म्हणू शकतोस हं? त्यानंतर तिने मला आतमध्ये बोलवलं आणि सोफ्यावर बसायला सांगितले. मला असं वाटलं की तिला आता बोलण्याचा मूड झाला आहे, पण तेव्हाच मला आठवले की माझं काहीतरी काम आहे, म्हणून मी वहिनीला म्हणालो, नाही वहिनी, मी आता जातो आणि नंतर कधीतरी येतो, आता मला एक काम आहे. ती म्हणाली, ठीक आहे, जशी तुझी मर्जी, नंतर कधीतरी बोलू. मी तिच्या घरातून बाहेर आलो आणि माझ्या रूममध्ये आलो, पण माझ्या डोळ्यासमोरून तिचा चेहरा जातच नव्हता. तिचा तो हसलेला चेहरा, तिच्या गळ्यावरचे तीळ, ते ओले ओले केस माझ्या डोळ्यासमोरून जातच नव्हते. तिच्या त्या मनमोहक सौंदर्याने माझ्या मनावर छाप टाकली होती. त्या रात्री मी खूपच अस्वस्थ होतो. श्वेता वहिनींचे बोलणे आणि तिचा हसण्याचा आवाज माझ्या कानात गुंजत होता. तिचं एक एक बोलणं माझ्या डोक्यामध्ये घर करून राहिले होते. मी हाच विचार करत होतो की आता पुन्हा तिला कधी भेटण्यास मिळेल. त्या रात्री मला खूप उशिराने झोप आली. एक दोन दिवस असेच निघून गेले. एक दिवस सकाळी मी माझ्या गॅलरीमध्ये थांबून चहा पित होतो. तेव्हाच मी बघितलं की वहिनी तिच्या गॅलरीमध्ये कपडे सुकायला घालत आहे. मला बघून ती थोडीशी घाबरली आणि तिने तिची साडी ठीक केली. त्यानंतर ती आतमध्ये गेली. त्या दिवशी मला समजलं की श्वेता वहिनी खरंच खूप सुंदर आहे आणि विचार करू लागलो की तिच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न कसा करायचा. काही दिवसांनी मला समजले की श्वेता वहिनीचा नवरा जास्त करून घराच्या बाहेरच राहतो. दुसऱ्या दिवशी मी गच्चीवर गाणे ऐकत फिरत होतो. तेव्हाच वहिनी वर आली. तिने गच्चीवर पापड सुकत घातले होते. ते घेऊन जाण्यासाठी ती आली होती. जेव्हा वहिनी पापड गोळा करून जाऊ लागली तेव्हा मी तिला उठवण्याचा प्रयत्न केला, पण तिच्या पायाला खूप जोरात लागलं होतं, त्यामुळे तिला चालताही येत नव्हते. मी तिला उचलून घेऊ लागलो, पण ती मला लाजून नाही म्हणत होती. तरीही मी तिला उचलून घेतलं तेव्हा तिने तिचे डोळे बंदच केले होते. आमच्या दोघांमध्ये खूपच कमी अंतर होतं. तिच्या श्वासाची गरमी मला जाणवत होती.
तिला तिच्या घरात नेऊन बेडवर ठेवले. मी तिला विचारलं, वहिनी तुम्हाला जास्त दुखत नाही ना? तेव्हा ती म्हणाली, माझा पाय मुरगळला आहे, त्यामुळे माझा पाय खूप दुखत आहे. मी त्यांच्या पायाकडे जाऊन त्यांचा पाय थोडासा मागे पुढे हलवलं. तेव्हा वहिनी म्हणाली, असे करून काय होईल? मी वहिनीला म्हणालो, वहिनी जर फ्रॅक्चर असेल तर समजून येईल. ती म्हणाली, जर माझा पाय फ्रॅक्चर असता तर मला खूपच त्रास झाला असता. माझा पाय मुरगळला असल्यामुळे मला तिथे दुखत आहे आणि कमरही थोडीशी लचकली आहे, त्यामुळे कमर तर फारच दुखते. तेव्हा मी वहिनीला विचारलं, वहिनी तुमच्याकडे बाम आहे का? तेव्हा ती म्हणाली, हो, इथेच टेबलच्या ड्रॉवरमध्ये आहे. मी लगेच उठून टेबलचा ड्रॉवर उघडला आणि त्यातून झेंडू बामची डबी बाहेर काढली. तिला काही न विचारता बाम घेऊन तिच्या कमरेला लावून चोळू लागलो. तेव्हा वहिनी थोडी लाजू लागली. मला असं वाटले की बहुतेक आत्तापर्यंत कुठल्याही परपुरुषाने तिला अशा प्रकारे हात लावले नव्हते. थोडा वेळ मी तिच्यासोबत बोलत बसलो. तेव्हा मला जाणवले की वहिनीसोबत बोलून मला खूपच चांगलं वाटत होते. पण तिचं दुखणं काही कमी होत नव्हते. ती मला म्हणाली, माझं दुखणं तर काही कमीच होत नाही, बहुतेक मला मुक्का मार लागला आहे, डॉक्टरला दाखवावं लागेल. मी लगेच डॉक्टरला कॉल करून बोलवून घेतले. तपासल्यानंतर डॉक्टर म्हणाले की काही समस्या नाही, काही गोळ्या औषधं त्यांनी लिहून दिले आणि आराम करण्यास सांगितले. संध्याकाळी मी त्यांच्याच घरी जेवण बनवले आणि तिच्या रूममध्ये नेऊन तिला दिले. मी वहिनीला विचारले, वहिनी तुम्हाला उठायला होत नसेल तर मी तुमच्यासोबत इथे थांबतो. तेव्हा ती म्हणाली, नाही, मला फक्त एकदाच बाथरूमपर्यंत सोड. मी वहिनीचा हात माझ्या खांद्यावर घेऊन तिला सहारा दिला आणि ती हळूहळू चालू लागली. मी तिला बाथरूममध्ये घेऊन गेलो. वहिनीने आतून कडी लावली आणि मी बाहेर तिची वाट बघू लागलो. थोड्या वेळाने वहिनी बाथरूममधून बाहेर आली आणि त्यानंतर पुन्हा मी तिचा हात खांद्यावर घेऊन तिला हळूहळू बेडपर्यंत आणले. ती माझे आभार मानू लागली. तिच्या चेहऱ्यावर खुशी दिसून येत होती. ती मला म्हणाली, जाताना बाहेरून घराचा दरवाजा बंद करून जा, मी आता उठू शकणार नाही. एक चावी तर माझ्याकडे आहेच आणि एक चावी तू घेऊन जा. मी असंच केलं आणि माझ्या रूममध्ये निघून आलो. सकाळी मी लवकर उठून चहा बनवले आणि वहिनीच्या रूममध्ये गेलो. ती उठली होती. मी तिला चहा दिला आणि तिला विचारलं, वहिनी तुम्हाला बाथरूमला वगैरे जायचं आहे का? ती म्हणाली, हो, पण आता मी स्वतः जाऊ शकते. रात्री एकदा मी काठीच्या सहाऱ्याने चालायला शिकले. वहिनी आता हळूहळू ठीक होत होती. 4 दिवस मी तिची सेवा केली. माझ्या आणि वहिनीच्या नात्यामध्ये आता खूप काही बदलले होते. मी आता कोणतीही भीती न बाळगता वहिनीच्या रूममध्ये येत जात होतो. माझी नजर सारखी तिच्या सौंदर्यावरच होती आणि आता ती माझ्या मनातल्या भावना समजून घेऊ लागली. वहिनीची सेवा केल्यानंतर आता ती माझ्यासोबत खूपच फ्रेंडली बोलत होती. एक दिवस वहिनीचा नवरा घरी आला. तेव्हा वहिनीने सांगितलं की मी कशी त्यांची मदत केली. तेव्हा दादांनीही माझे आभार मानले. आता मी आणि दादाही खूप चांगले फ्रेंड झालो होतो.
दादा पहिलाच घरात खूप कमी राहत होते, पण आता मी इथे असताना दादाची चिंताच मिटली. जेव्हा दादा घरी नसायचे तेव्हा वहिनी मला घरी जेवण करण्यासाठी बोलवत होती. मी तिच्या मुलासोबत पण वेळ घालवू लागलो, ज्यामुळे वहिनीला काम करण्यासाठी टाईमही भेटत होता आणि आराम पण भेटत होता. पण माझं लक्ष कायम वहिनीवरच राहत होतं. एक दिवस आमच्या बिल्डिंगच्या सगळ्या माणसांनी मिळून न्यू इयरची पार्टी करण्याचा निर्णय घेतला. तेव्हा वहिनी मला म्हणाली, अजय, मी तुला आज एक गिफ्ट देणार आहे. मी वहिनीला विचारले, वहिनी काय गिफ्ट आहे? तेव्हा ती म्हणाली, आता नाही सांगू शकत, हे सरप्राईज आहे. मी तिला म्हणालो, ठीक आहे वहिनी, सांगू नका. काही वेळानंतर रात्री 11 वाजता पार्टी सुरू झाली. वहिनी खूपच सुंदर तयार होऊन आली होती. तिने लाल रंगाचा खूप छान नेटचा ड्रेस घातला होता. त्यामध्ये ती खूपच आकर्षक वाटत होती. त्या पार्टीमध्ये सगळे लोक तिच्याकडेच बघत होते आणि तिथल्या बायकाही तिला बघून तिच्या सौंदर्यावर जळत होत्या. काही वेळानंतर सगळे गाणे लावून डान्स करायला चालू केले. मी वहिनीजवळ गेलो आणि तिला माझ्यासोबत डान्स करण्यासाठी विचारले. तेव्हा तिने नकार दिला, पण मी तिला खूपच आग्रह केला. तेव्हा ती डान्स करायला तयार झाली. मी आतल्या आत खूपच खुश झालो आणि आम्ही दोघं डान्स करू लागलो. मी स्वतःला सावरू शकलो नाही आणि वहिनीला या गोष्टीची भनक लागली की माझ्या मनामध्ये तिच्याबद्दल काय चालू आहे. तिला पण हे सर्व चांगलं वाटू लागलं, त्यामुळे तीही मला या गोष्टीसाठी मना करत नव्हती. डान्स करत करत ती माझ्याजवळ आली आणि माझ्या कानामध्ये म्हणाली, वेड्या, एक गोष्ट सांगायला तुला 4 महिने लागले. मलाही तू खूप आवडतोस. ही गोष्ट ऐकून मी आतल्या आत खूप खुश झालो. आता तर मी फक्त पार्टी संपण्याची वाट बघत होतो. आम्ही असंच डान्स करत राहिलो आणि रात्रीच्या 12 वाजता आम्ही सगळ्यांनी एक दुसऱ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून केक कापला. 12:30 वाजल्यानंतर आम्ही सगळे आपापल्या घरी जाऊ लागलो. मी वहिनीला माझ्या गिफ्टबद्दल विचारले, तेव्हा वहिनी स्मितहास्य करून म्हणाली, तुझं गिफ्ट मी देणार आहे. एवढं बोलून तिने माझ्या गालावरून हात फिरवला. वहिनी पुढे पुढे जात होती आणि मी तिच्या मागे मागे. आम्ही दोघे वहिनीच्या रूममध्ये पोचलो. वहिनीने मला तिच्याजवळ ओढले तेव्हा मी वहिनीला विचारलं, वहिनी दादा आले तर? तेव्हा वहिनी म्हणाली, ते 4 दिवस काही येणार नाहीत. मी म्हणालो, ठीक आहे, पण बिट्टूचं काय? त्यांच्या मुलाचं नाव बिट्टू होतं. तेव्हा वहिनी म्हणाली, तो 10 वाजताच त्याच्या बेडरूममध्ये झोपला आहे. त्यानंतर मला असे वाटले की मी स्वतःच तिचा नवरा आहे आणि आम्ही दोघं एकमेकांसोबत वेळ घालवू लागलो, जसे नवरा बायको एकमेकांसोबत वेळ घालवतात. मी वहिनीला खूपच थकवून टाकले. वहिनी म्हणाली, मला खूपच छान वाटत आहे. त्यानंतर ती म्हणाली, आज तू मला ते सुख दिले आहेस जे आत्तापर्यंत माझ्या नवऱ्यानेही मला ते सुख दिलं नाही.
आत्तापासून मी फक्त तुझीच आहे. जेव्हा पण तुझं मन होईल तेव्हा मला भेटायला येत जा. मी वहिनीला म्हणालो, ठीक आहे वहिनी, पण तुम्हाला माझं सगळं बोलणं ऐकावं लागेल हं. तेव्हा वहिनी हसत म्हणाली, अरे जसं तू म्हणशील तसंच मी करत राहीन, तू काही काळजी करू नकोस. आजपासून मी तुझी दासी आहे. रात्रीचे 4 वाजले होते आणि आम्ही दोघं एकमेकांना सुख देत होतो. त्यानंतर आम्ही दोघं झोपी गेलो. सकाळ 8 वाजता मी उठून बघितलं तेव्हा वहिनी रूममध्ये नव्हती. मी उठून किचनमध्ये गेलो तेव्हा वहिनी नाश्ता बनवत होती. ती म्हणाली, तू 4 दिवस इथेच राहू शकतोस. त्यानंतर मी 4 दिवस वहिनीच्याच घरी राहिलो आणि आम्ही दोघांनी खूप मजा केली. मित्रांनो, कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. कथेला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.